नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मीराने सत्यजितची गाडी सोडून आणलेली असते. तेव्हा सत्यजित अतिशय आनंदित होतो आणि बोलतो की मी तुला म्हटलं होतं ना, मला तुटत्या ताऱ्याला काही मागायची गरज नाही, कारण माझ्याकडे माझ्या स्वतःचा एक धूमकेतू आहे. तेव्हा मीरा देखील आनंदित होते. त्यानंतर आपण पाहतो रात्रीची वेळ झाली तरी सत्यजित काही झोपत नाही. तेव्हा मीरा त्याला बोलते, काय झालं तुम्हाला, झोपायचं नाही का? तेव्हा सत्यजित बोलतो, मला झोपायची इच्छाच नाही, म्हणजे इथे झोपायची इच्छा नाही. तेव्हा मीरा बोलते की कशी असणार आता, तुमची ती डार्लिंग आहे ना, तुमची डार्लिंग आली म्हणजे आता माझी काहीच गरज नाही, तुम्हाला डार्लिंग समोर बायको देखील दिसत नाहीये, तुमच्याकडे तुमची डार्लिंग असली म्हणजे तुम्हाला कोणाचीच गरज नाही. तेव्हा सत्यजित तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि बोलतो, उगेच वाटेल ते बोलू नकोस, एक लक्षात ठेव, मला माझी डार्लिंग आणि तू माझी बायको दोघी हवे आहात. आणि आपण पाहतो सत्यजित आणि मीरा दोघेही आता आपल्या गाडीमध्ये जातात व त्या ठिकाणी ते झोपायला जातात. आणि सत्यजित हा मीराला बोलतो, हे बघ धूमकेतू, मी तुला आणि माझ्या गाडीला दोघांनाही कधीच सोडून राहू शकत नाही. आणि दोघेही गाडीमध्ये झोपी जातात. आता येणाऱ्या पुढील भागात आता सत्यजितचा आनंद जास्त काळ टिकणार का हे पाहणे रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.